सर्व फक्राबाद धानोरा वंजरवाडी ग्रामस्थांना सूचित करण्यात येते की नदी पात्रामध्ये धानोरा वंजरवाडी धानोरा फक्राबाद हा पूल पाण्याखाली गेलेला आहे. तरीही सर्वांना विनंती आहे की कोणीही पाण्याचा प्रवाह ओलांडण्याचा प्रयत्न करू नये. बघा, आलं पाणी.
आलं. आता पाणी दोन दिवस कमी होत नाही. अहो, आम्ही आलतो तेव्हा पुलाच्या खाली होतं इथभर पाणी. आम्ही आलेलो पंधरा मिनिटं झालं.
पूल पाण्याखाली गेलेला आहे. फक्राबाद धानोरा रोडवर वाहतूक बंद झालेली आहे. नमस्कार. फक्राबाद धानोरा पूल पाण्याखाली गेलेला आहे, तरीही नागरिकांनी प्रवाहामध्ये येण्या जाण्याचा प्रयत्न करू नये. फक्राबाद पोलीस पाटील, फक्राबाद धानोरा वंजरवाडी आणि इतर जाणाऱ्या येणाऱ्यांसाठी सांगण्यात येते की कोणीही येणार येताना जाताना पाण्याचा प्रवाह ओलांडू नये.